मनसोक्त गप्पा मारा. जे काही तुमच्या मनात आहे ते बोला. ही संधी तुम्हाला मिळालेली आहे महाराजांच्या आशीर्वादाने, त्याचं सोनं करा. देवीने तुमच्या डोक्यावरती हात ठेवला आहे, हा अनुभव करा. ती सकारात्मक ऊर्जा आपल्या 7 चक्रांमध्ये जात आहे, हा अनुभव करा. आणि ही ऊर्जा आपल्याला प्रत्येक कामामध्ये मदत करणार आहे, आपले अडकलेले काम मार्गी लावणार आहे आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला ऊर्जा देणार आहे. त्यासाठी लक्ष्मी मातेला धन्यवाद म्हणायचा आहे. खूप छान वाटतंय, रिलॅक्स वाटतंय. संपूर्ण शरीर सकारात्मक ऊर्जेने व्यापून गेले आहे. लक्ष्मी मातेच्या ऊर्जेने मन एकदम प्रसन्न झालेले आहे. किती छान वाटतंय, किती सुंदर हा अनुभव येतोय. हे पहा, पैशांच्या सर्व समस्या दूर झालेल्या आहेत. माझ्यातील दिव्य शक्ती प्रत्येक कामात मला मदत करणार आहे. खूप छान, खूप सुंदर वाटतंय. सगळीकडे शांतता पसरलेली आहे. मोगरा चा सुगंधित वास तुम्हाला अवतीभोवती जाणवेल. मोगऱ्याचा सुगंधित वास तुम्हाला अवतीभोवती जाणवेल. नमस्कार स्थितीमध्ये हात ठेवायचा आहे. सर्व दिव्य शक्तींना धन्यवाद म्हणायचा आहे. कुलदेवता, इष्टदेवता, ग्रामदेवता, वास्तुदेवता यांना नमस्कार करायचा आहे. लक्ष्मी मातेला नमस्कार करायचा आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांना धन्यवाद करायचे आहे. आपल्या आई वडिलांना धन्यवाद म्हणायचे आहे. ज्यांनी आपल्याला गुरुमंत्र दिला त्यांना धन्यवाद म्हणायचा आहे.
हात एकमेकांवरती चोळायचे आहेत आणि संपूर्ण शरीरावरनं ती ऊर्जा अनुभव करायची आहे. महाराजांना धन्यवाद म्हणायचं आहे आणि सगळ्यांनी 2 मिनटं आपले व्हिडिओ ऑन करायचे आहे, समोर यायचं आहे. पाण्याचा ग्लास घेतलाय का?
हो.
पाण्याचा ग्लास समोर घ्या. दिसेल असं ठेवा. पाण्याकडे पाहून श्री स्वामी समर्थ म्हणा 11 वेळा. पाण्याकडे पहा.
नाही, ग्लास घेतला नाहीये, 5 मिनिटं थांबता का?
हा, घ्या.
बॉटल चालेल ना ग्लास घेऊ?
हो, ग्लास घ्या. बॉटल घ्यायची असेल तर बॉटल घ्या, असं काही नाही, फक्त मला दिसू द्या. झाकण काढून ठेवा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. स्वस्तिक काढा. ओम काढा. ज्यांचं रेखी झालेलं आहे त्यांनी चकुरे सिम्बॉल काढा. आणि एकटक पाण्याकडे पहा आणि पाण्याला सांगा, मी सहजतेने पैसा आकर्षित करत आहे. 11 वेळा तुम्ही तुमचं बोला. तुमचं स्वतःचं नाव घ्यायचं आणि म्हणायचं, मी चैत्राली, मी पाण्याला पैशांना आकर्षित करण्यासाठी हे पाणी पित आहे. पाण्याला मी ऊर्जावान केलेले आहे.